नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 8 फेब्रुवारी 2026 pik vima संदर्भात आली सर्वात मोठी अपडेट. शेतकरी मित्रांनो, खरीप 2025चा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती केव्हा पडणार, त्यासाठी किती जिल्हे पात्र असणार आणि कोणत्या पिकांचा आणि यासाठी किती निधी उपलब्ध झाला ते सविस्तर बघूया. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी गेल्या अनेक महिन्यापासून 2025च्या विम्याची वाट पाहत आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्य कृषी विभागाने पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी सादर केली. त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी आणि राज्याच्या वाटेचा विमा हप्ता भरण्याची प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती विमा जमा झाला आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती विमा जमा झालेला नाही. आता हा विमा केव्हा जमा होणार आणि यामध्ये मुख्य काही तांत्रिक अडचणी आहे. शेतकरी मित्रांनो, पोर्टलवर तीन प्रमुख जर बघितल्या तर तीन अडचणी आहेत. पहिले कारण जर बघितले शेतकरी मित्रांनो तर UFSI, ज्यामध्ये राज्याच्या महाभूलेख आणि ई पीक पाहणीचा डेटा हा केंद्राला मॅच नाही होत, त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास उशीर होत आहे. त्यानंतर दुसरे कारण जर बघितले शेतकरी मित्रांनो, सातबारा आणि बँक खात्यावरील नावामध्ये त्रुट्या, म्हणजे शेतकरी मित्रांनो सातबारा आणि आधार कार्ड याच्यावर त्रुट्या असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास उशीर होत आहे. शेतकरी मित्रांनो, तिसरे मुख्य कारण जर बघितले शेतकरी मित्रांनो तर PFMS म्हणजे पेमेंट सिस्टीम अपडेट होत नसून त्यामुळे पेमेंट ॲडव्हान्स जनरेट करण्यात अडचण येत आहे. त्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना तांत्रिक अडचण आल्यामुळे हे पैसे अटकत आहे. पण शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारजवळ पैसे आहेत पण शेतकऱ्यांना का पोचत नाही? कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या काही त्रुटी आहेत, त्या त्रुट्या बरोबर झाल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. आता सर्वांना प्रश्न आहे की हा खरीप 2025चा विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार आणि कोणत्या पिकासाठी मिळणार? तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, 15 फेब्रुवारीपासून विम्याचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आता कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी दिल्लीत केंद्र आणि राज्य स्तरावर मोठी बैठक चालू आहे. साधारणपणे 15 फेब्रुवारी 2026च्या सुमारास हे पोर्टल सुरळीत होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर 15 फेब्रुवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्यक्ष हेक्टरी किमान 17,500 ते 22,500 या दराने पैसे पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे पैसे कोणत्या 5 पिकांचे आधी पडणार तर त्यामध्ये सोयाबीन, मका, उडीद, मूग आणि बाजरी या 5 पिकांचे सर्वात आधी पैसे पडणार. त्यानंतर शेतकऱ्यांना प्रश्न आहे की तूर आणि कापूस या पिकाचे शेतकऱ्यांना पैसे केव्हा मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 15 फेब्रुवारी नंतर पुढचे 15 दिवस म्हणजे मार्चच्या पहिल्या आठवड्यात तूर आणि कापूस या पिकाचे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा विमा फाडलेला असेल आणि तुरी आणि कापसाचा फाडलेला असेल तर त्यांना हा पैसे लवकरात लवकर येत्या महिन्याभरात त्यांच्या खात्यावरती जमा होणार. आता मोठी बातमी काय आहे तर पीक विमा बजेटमध्ये केंद्र सरकारकडून मोठी कपात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक चिंताजनक बाब म्हणजे केंद्र सरकारने पीक विम्याच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत मोठी कपात केलेली आहे की जे 2024-25 मध्ये पीक विम्यासाठी 14,473 कोटी रुपयांचा बजेट होता, मात्र 2025-26 साठी ते कमी करून 12,242 कोटी एवढा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षासाठी म्हणजे ज्या बजेटमध्ये 12,200 कोटी रुपयांपर्यंत मर्यादा ठेवलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यावर्षी विम्यामध्ये कपात करून 200 कोटी रुपयांची कपात झालेली आहे. तरी पण शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झाले त्यांना विमा जेवढा मिळतो तेवढाच मिळणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.